नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे सोमवती अमावस्या. तर आपण दिंडोरी प्रणित सेवा मार्गाने कोणती सेवा करावी, काय करावे आणि काय करू नये आपण हे जाणून घेऊया. बघा, अमावस्येची सेवा ही अप्रत्यक्षपणे लक्ष्मी मातेची सेवा असते. ही सेवा मी तुम्हाला केंद्रानुसारच देत असते, म्हणजे केंद्रातून जी माहिती येत असते ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा काम करत असते. तर बघा, उद्या अमावस्या आहे, तर उद्या आपल्याला आपल्या घराची कोणती स्वच्छता करायची आहे, आपल्या गाडीचा नारळ उतारा कसा करायचा आहे, तुमचे घर, ऑफिस, तुमचं जे काही आहे तिथे आपण नक्की काय करावे की त्यामुळे आपल्या धंद्यात भरभराटी होणार आहे, लक्ष्मीचे आगमन होणार आहे. चला तर आपण वेळ न लावता काय सेवा करावी, काय करावे आणि काय करू नये हे आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम अमावस्याचा प्रारंभ कधी होत आहे हे आपण जाणून घेऊया. अमावस्या प्रारंभ आज रात्री म्हणजेच उत्तर रात्री 4 वाजून 1 मिनिटांनी आहे, तर समाप्ती उद्या सोमवारी म्हणजेच उत्तर रात्री 4 वाजून 56 मिनिटांनी आहे. तर बघा, या दिवशी घराचा उंबरठा गोमूत्र हळद घालून हळदीने सारवून घ्यावा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून घ्यावे. सर्व यंत्र, वाहने, घर स्वच्छ करून नारळ 7 वेळा उतारा करून फेकून द्यावा. अमावस्येला करायची विशेष अशी सेवा काय आहे बघा. घरी किंवा केंद्रात आपल्याला एक भैरवचंडी पाठ केंद्रात येऊन करावा. 900 श्लोकी नवनाथ पारायण करावे घरी किंवा केंद्रात. आता बघा, यात तुम्हाला जे काही जमेल ते तुम्ही करू शकता. जर तुम्हाला केंद्रात येणे आणि सेवा करणे शक्य नसेल तर तुम्ही घरी केली तरीसुद्धा चालेल. सर्वप्रथम बघा, नंबर 1, पंचगव्य संपूर्ण शरीराला म्हणजे उठण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत अंघोळ करावी. जमल्यास नदीतीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिशय उत्तम. पंचगव्य अंगाला लावल्यानंतर साबण लावू नये. नंबर 2, घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरवाष्टक व 11 वेळा वेदोक्त वल्गासूक्त म्हणून घरात व बाहेर टाकल्याने घराचे वाईट शक्तीपासून व इतर सर्व प्रकारच्या बांधेपासून संरक्षण होणार आहे, करणीकृत्यापासून संरक्षण होणार आहे. बघा, तुम्हाला जर असं वाटत असेल आपल्या घरावर करणी बांधा आहे, वाईट शक्तीचा वास आहे, तर हा उपाय खूप प्रभावी आहे. बघा, फक्त तुम्हाला थोडा वेळ लागणार आहे, म्हणजे 11 वेळा तुम्हाला कालभैरव अष्टक स्तोत्र आणि 11 वेळा वेदोक्त वल्गासूक्त तुम्हाला म्हणायचं आहे. ही संपूर्ण सेवा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. उपाय तुम्ही करूनच बघा, खूप प्रभावी उपाय आहे. उपाय केल्यानंतर तुम्हाला एक सुरक्षा कवच मिळाल्यासारखे जाणवेल. नंबर 3, अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या देवी देवतांचा हार नारळ घेऊन खडीसाखर देऊन त्यांचा मानसन्मान करावा. म्हणजे बघा, आता तुम्ही ज्या ठिकाणी राहताय त्या ठिकाणी म्हणजे ज्या गावात आहे तिथे जे कोणते मंदिर आहे, कोणत्या देवांचे, आता बघा मारुती असतील तर त्यांचे, अजून कोणते देव असतील तर त्यांचे खडीसाखर आणि नारळ तिथे फोडून त्यांचा मान सन्मान करून त्यांचे दर्शन घ्यावे. नंबर 4, अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करावा. जर तुम्ही असे केले तर तुमच्या घरातील जी आजारी व्यक्ती आहे ती लवकरच बरी होणार आहे. आणि घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर जर शेंदूर आणि त्रिशूळ काढून नारळ उतार केला तर लागलेली वाईट शक्तीसुद्धा दूर होणार आहे आणि तुमच्या धंद्यात जो कोणता तुम्ही धंदा करताय त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. नंबर 5, आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे जळमाटे काढून व्यवस्थित साफसफाई करून पाण्यात बादलीत थोडेसे जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून घर स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. बघा, आता हे सगळं आपल्याला केंद्रात मिळतं, तुम्ही केंद्रातून हे आणू शकता. केंद्रात गेल्यानंतर तुम्हाला पंचगव्य मिळून जाईल. नंबर 6, हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसून घ्यावा. नंबर 7, आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावर नारळ उतारा हा 7 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून 11 वेळा उतारा करावा. हे वाहन जागेवर चालू ठेवावे. नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा. तसेच पांढऱ्या मोहरा वल्गा सुक्त 11 वेळा करून त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकून ठेवावे. वाहनास केसारी बांधावी. असे केल्यास तुमचे वाहन व्यवस्थित चालणार आहे. म्हणजे आपण म्हणतो बघा, वाईट नजर आहे, वाईट शक्तीचा वास आहे, अमावस्या पौर्णिमा आली की आपल्या वाहनांचा काही ना काहीतरी घोटाळा होत राहतो, तसेच छोट मोठे अपघात होतात. त्यामुळे हा उपायसुद्धा खूप प्रभावी आहे. उपाय खूप सोपा आहे बघा. गाडी चालू ठेवून आपल्याला नारळ उतारा करायचा आहे. म्हणजे 7 वेळा आपल्याला श्री स्वामी समर्थ म्हणत मंत्र म्हणत नारळ उतारा करायचा आहे. म्हणजे नारळ फिरवायचा आहे श्री स्वामी समर्थ म्हणत आणि तो नारळ फोडायचा आहे. असे केल्याने काय होणार आहे बघा, वाईट शक्तीपासून तुमच्या वाहनाचा आणि तुमचा बचाव होणार आहे. उतारा केल्यानंतर तुमचे हातपाय स्वच्छ धुवूनच मग तुम्हाला घरात यायचे आहे. नंबर 8, घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना असोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधणे. अमावस्येला असोला नारळ, कोहळे किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर मी जे काही मंत्र म्हणत आहे, सांगत आहे तुम्हाला, ते म्हणूनच तुम्ही तो नारळ आणि गोरक्ष चिंच आणून ती बांधायची आहे. आता बघा कोणते मंत्र आहेत हे. श्री स्वामी समर्थ एक माळ म्हणायचे आहे. श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र हा एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र 11 वेळा, कालभैरवाष्टक 11 वेळा आणि वल्गा सुक्त 11 वेळा. गोरक्ष चिंच, असोला नारळ किंवा कोहळे लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित बांधावे. जर अगोदरचे बांधलेले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचरा कुंडीत सोडावे. हा सुद्धा उपाय खूप प्रभावी आहे. ओसला नारळ आपल्याला केंद्रात मिळून जाईल बघा.
त्यानंतर काय करायचं आहे बघा, हिरणदान. अमावस्याला हिरणदान केल्याने खूप फायद्याचे आहे. अमावस्येच्या स्वतः काही खाण्यापिण्या अगोदर शक्यतो 12 ते 12:30च्या दरम्यान जानवे जोड सव्वा पावशेर पेढे, 11, 21 किंवा 101 या दक्षिणा या तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही ब्राह्मणास दान करावे. म्हणजे या तीन वस्तू आणि दक्षिणा प्रसाद म्हणून पेढे परत केल्यास तुम्ही खाऊ नये. म्हणजे बघा, आपण हे ब्राह्मणांना द्यायचे आहे काय, जानवे जोड, सव्वा पावशेर पेढे आणि 21, 51 किंवा 11 रुपये या दक्षिणा द्यायच्या आहेत. आणि आपण त्यांना जे पेढे दिले आहेत ते प्रसाद म्हणून जर त्यांनी आपल्याला परत दिले तर आपण ते खाऊ नये. आणि ही वेळ पाळता येत नसेल तर काहीच हरकत नाही, मात्र देण्या अगोदर तुम्ही नाश्ता किंवा जेवण करू नये. दक्षिणा आपल्या क्षमतेनुसारच द्यावी. घरात शांतता राहण्यासाठी बघा, हा सुद्धा उपाय खूप प्रभावी आहे. तुमच्या घरात शांतता टिकून राहण्यासाठी तुम्हाला एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावा, शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एक नंतर एक एक असे 7 कापूर जाळावे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र आणि गायत्री मंत्राचा जप करावा. दर पौर्णिमेला व अमावस्येला नारळ बदलून घ्यावा. जुन्या नारळाचा प्रसाद खावा. नारळ खराब निघाल्यास तो पाण्यात विसर्जन करावा. हा सुद्धा उपाय खूप प्रभावी आहे. तुमच्या घरात जर अमावस्या पौर्णिमा आल्यानंतर जर भांडणे होत असतील, वादविवाद होत असतील, कलह होत असतील तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. बघा, तुम्हाला काहीही खर्च नाही, फक्त 20 रुपयाचा एक नारळ तुम्हाला लागणार आहे. नारळावर तुम्हाला एक एक करत अशा 7 कापूरवड्या ठेवायच्या आहेत. शेंडी देवाकडे करावी आणि कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ किंवा गायत्री मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. ही सेवा जर तुम्ही दररोज केली बघा, तुम्हाला फक्त 5 ते 10 मिनिटं लागणार आहेत. आणि ही सेवा केल्यानंतर तुमच्या घरात लक्ष्मी तर टिकेलच, त्याचबरोबर शांतता सुद्धा राहणार आहे. देवपूजे अगोदर नित्यसेवा ग्रंथातील पितृसूक्ताचे हवन करावे. पितरांचा फार मोठा आशीर्वाद मिळून सर्वत्र यश मिळणार आहे. तसेच पितृसूक्त फक्त वाचन करायचं आहे. बघा, प्रत्येक कामात जर आपल्याला यश पाहिजे असेल तर तुम्हाला तुमच्या पितरांचा आशीर्वाद मिळणे खूप गरजेचे असते. बघा, आपण काय म्हणतो, हातातोंडाला आलेला घास हा गेला म्हणजेच काय, तर आपल्याला आपल्या पितृ दोष असतात, पितृ आपल्या खुश नसतात, म्हणजे आपल्यावर ते नाराज असतात. तर तुम्ही जर ही सेवा केली, नित्यसेवेच्या ग्रंथात बघा पितृसूक्ताचे हवन आहे, असं खूप वेळ लागत नाही. तुम्ही जर स्तोत्राचे फक्त वाचन केले ना तरीसुद्धा तुम्हाला खूप मोठा अनुभव येणार आहे. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी दुसऱ्याच्या घरी जेवू नये, तसेच परान्न घेऊ नये. म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, परान्न. अर्थात आपल्या स्वतःच्या पैशाने विकत घेऊन खाणे यास परान्न म्हणत नाहीत. ज्याच्या घरात पितृदोष आहे, मांसभक्षण केले जाते, भ्रष्टाचार व लुबाडून अनैतिक मार्गाने आणलेला पैसा आहे, त्याच्या घरात पंचमहायज्ञ केले जात नाहीत. अशा लोकांच्या घरी अन्न पाणी घेऊ नये, त्यास परान्न म्हणतात. तुम्ही एखाद्या संकल्पयुक्त सेवा घरी करत असताना तुम्ही जर परान्न नियम तर खूप पाळणे गरजेचे आहे.
काटेकोरपणे पाळावे लागतात. आणि परान्न जर तुम्ही घेतल्याने आपले सर्व शुभपुण्य तर नष्ट होतेच, पण त्या कुटुंबाचे सर्व वाईट दोष पाप आपल्याकडे येतात, आपल्या माथी ते पाप येऊन बसतं. म्हणजे बघा, तुम्ही संकल्पयुक्त सेवा करताय आणि जर तुम्ही परान्न खात असाल, दुसऱ्याचं अन्न, तर तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ तर तुम्हाला काहीच मिळणार नाही. तुमचं पुण्य त्यांच्याकडे जाणार आहे आणि त्यांचं जे काही पाप आहे ते तुमच्या माती येऊन बसणार आहे. त्यामुळे बघा, असं तर परान्न घेऊच नाही, पण अमावस्या आणि पौर्णिमेला सुद्धा परान्न कधीच तुम्ही कुणाचं खाऊ नये. बघा, तुम्ही संकल्पयुक्त सेवा करताना तर अमावस्या पौर्णिमेला नाही, तुम्ही कधीच लोकांचं परान्न घेऊ नये. परान्न तुम्ही जर पैसे देऊन जर तुम्ही नाश्ता वगैरे बाहेर करत असाल तर त्याला परान्न म्हणत नाहीत, पण दुसऱ्याचे फुकटचे जर खात असाल त्याला परान्न म्हणतात. तर बघा, ही जर काळजी तुम्ही घेतली, अमावस्येला या जर तुम्ही सेवा केल्या तर तुमच्या घरी लक्ष्मी टिकणार आहे. बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तुम्हाला खूप मोठी मदत होणार आहे. त्यामुळे मी ज्या सेवा सांगितल्या आहे तुम्हाला जमतील त्या सेवा तुम्ही करू शकता. तर केलेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.